बदलापूर येथील अत्याचार घटनेच्या विरोधात आता amravati महिला काँग्रेससह युवा काँग्रेसने रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध केला आहे. गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बीजेपी सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करण्यात आला. यावेळी शाळकरी मुलींच्या हस्ते जिल्हाधिकारी कटियार यांना अनेक मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
शिंदे सरकारचा निषेध असो. अक्षय शिंदेला फाशी झालीच पाहिजे. अक्षय शिंदेला फाशी झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
आज आम्ही इथे जे बदलापूरला जी घटना झाली आहे, दोन चिमुरड्यांवर, मुलींवर जे अत्याचार झाला आहे, बलात्कार झाला आहे, हे एक अतिशय निंदनीय प्रकार घडलेला आहे. याच्या आधी निर्भया असो, आरुषी हत्याकांड असो आणि अशा या डॉक्टर मुलीवर झालेला आहे या कलकत्त्याला, हे असे प्रकार ह्या आपल्या maharashtraतच का होत आहे याचा आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण छोट्या मुलींपासनं, आज जन्मली मुलगी तेव्हापासनं तर 65-70 वर्षाच्या मुलीपर्यंत महिला आमची सुरक्षित नाही आहे. हे सरकार आलं तेव्हापासनं अतिशय जास्त प्रमाणात अत्याचार, बलात्कार होत आहे मुलींवर. तर त्याचं कारण आता आपण शोधून काढलं पाहिजे. कारण हे जे बलात्कार आहेत हे maharashtraमध्येच फार होत आहे. का होत आहे? आधी याच्या विदेशामध्ये, आणि याला कारण एक मोबाईल आहे, सरकार आहे.
शिंदे सरकारचा निषेध असो. अक्षय शिंदेला फाशी झालीच पाहिजे. अक्षय शिंदेला फाशी झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
एका मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवर गँगरेप करून तिची हत्या करण्यात आली. बदलापूरमध्ये दोन मुलींवर यौन शोषण करून, म्हणजे BJPची जे संस्थाचालक होते त्या संस्थाचालकांनी आणि तिथे जो सफाई कामगार होता त्या मुलींवर, दोन मुलींवर यौन शोषण तो सारखा करत होता. नुकतंच अकोला येथे बाळापूर काजी गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये 6 मुलींवर व्हिडिओ क्लिप दाखवून त्यांच्याशी अनैतिक कृत्य करून त्यांचं यौन शोषण एक शिक्षक करत होता. शिक्षक आहे की भक्षक आहे? म्हणजे maharashtra ला ही खूप मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. maharashtra ची ही सरकार आहे, करते काय आहे? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि बदलापूरच्या केसमध्ये बीजेपीचे संस्थाचालक तर आहेच आहे, परंतु उज्ज्वल लोकसभा जे लढलेले भाजपचे उज्ज्वलजी निकम यांची सरकारी वकील म्हणून तिथे त्यांची नियुक्ती केली पाहिजे. म्हणजे सरकार नियुक्ती या लोकांनी केलेली आहे, या गोष्टीचा आम्ही विरोध करतो आहे. म्हणजे जिथे तिथे भाजप आहे पण महिलांना न्याय मिळत नाही आहे. लाडकी बहीण योजना तुम्ही 1500 रुपये महिलांना देऊन राहिले, पण मला सांगा ह्या महिला सुरक्षित नाही आहे, सगळं भक्षण होऊन राहिलं आहे. आम्ही जन्माला घालतोय, भक्षणासाठी नाही घालत मुलींना. लहान आज 3 वर्षापासून तर एवढ्या मेडिकलच्या कॉलेजपर्यंत मुलींवर अत्याचार घडत आहे. आईचं मन कुठे असेल? या महिला पाठवतील का? ॲटोत जाताना बलात्कार, बसमध्ये बलात्कार, शिक्षणाच्या ठिकाणी बलात्कार. म्हणजे महिलांना आम्ही काय घरात कोंबून ठेवायचं का? जन्माला घालायचं की नाही घालायचं? या सरकारचा आम्ही खरोखर ज्यांनी ज्यांनी बलात्कार केला आहे त्यांचं पूर्ण लिंग काढून लिंगछेद करायला पाहिजे आणि तसंच नग्न पूर्ण गावात फिरून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आज आम्ही या सरकारचा विरोध करतो. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि पूर्ण maharashtra तली या सरकारचा, अपयशी सरकारचा आज निषेध करतो.